आज ऑफिसला सुट्टी असल्यामुळे मी घरी मस्तपैकी पांघरून घेऊन झोपलो होतो. तेवढ्यात बायकोचा फोन आला की घरी महाळाचं जेवण आहे, सर्वांनी घरी जेवायला या. पटकन उठलो, चादरीच्या घड्या घातल्या आणि गादीला पण घडी घालून व्यवस्थित ठेवली. नंतर आता मला ब्रश करायचा होता, ब्रश करून घेतला फटाफट, झप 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 कसा घाईमध्ये ब्रश केला आणि आता मला गरम कॉफी प्यायची होती, म्हणून मी गॅस पेटवला, गॅसवर एक टोप ठेवला आणि गरम पाणी करायला ठेवलं. तोपर्यंत एका साईडला आंघोळीसाठी पण गरम पाणी करायला ठेवलं. आपल्या आता मस्तपैकी स्लो मोशनमध्ये व्हिडिओ बघा तुम्ही, स्लो मोशनमध्ये कसा व्हिडिओ भारी वाटतो ते. कॉफीचा ना साऊंड पण एक नंबर भारी आहे. मस्तपैकी आपली कॉफी तयार झाली आणि बेडरूममध्ये जाऊन कॉफी पित बसलो. कॉफी पिऊन झाल्यानंतर आता मला एक काम करायचं होतं, ते म्हणजे पटकन आंघोळ करून घेतली आणि आता मम्मी, पप्पा आणि शिवाज्ञा हे पुढे बाईकवर जाणार होते, म्हणून पप्पांना चावी दिली आणि त्यांना पुढे पाठवलं. आता बाकीचं सगळं सामान मला रेडी करून चाललं जायचं होतं, म्हणून मी पहिल्यांदा वॉच घेतला, माझे एअरपॉड घेतले आणि एअरपॉड घेऊन आता जायचं होतं मम्मीकडे. आता मी फायनल रेडी झालो होतो आणि मला चालत जायचं होतं, त्यामुळे मी पटकन रेडी झालो आणि दरवाजाला टाळा लावला आणि चाललो होतो चालत बायकोच्या घरी. बायकोच्या घरी जात असताना मम्मीचा फोन आला की येता येता दोन पानं केळीची पण लागतील, त्यामुळे केळीची पानं घेऊन या. म्हणून पुन्हा भोईवाडीच्या नाक्यावर मार्केटमध्ये गेलो, तिथून दोन केळीची पानं घेतली आणि तिथून मम्मीच्या घरी पोहोचलो. मम्मीच्या घरी पोहोचल्यानंतर आता घामानंतर भिजलो होतो, कारण मी चालत आलो होतो. मम्मी, पप्पा आणि शिवाज्ञा अगोदरच पोहोचले होते आणि एका साईडला शिवाज्ञाचा अभ्यास पण चालू होता. इकडे निवदाचं ताट तयार झाल्यानंतर, निवद दाखवून झाल्यानंतर शिवाज्ञाने बायकोने मम्मीचं पहिल्यांदा पूजन करून घेतलं आणि त्या बायकोचे शिवाज्ञा मम्मीच्या पाया कशा पडते ते बघा तुम्ही. शिवाज्ञा पाया पडून झाल्यानंतर आम्ही सर्वजण जेवायला बसलो आणि आम्ही सर्वजण जेवायला बसलो. आता जेवण पण सुंदर आणि एक नंबर झालं होतं. जर तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर नक्की एकदा फॉलो करा आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की एकदा कमेंट करून मला सांगा.